नमस्कार, अनिशाच रेसिपी मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत शंकरपाळे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे शंकरपाळे कसे करायचे आणि छान असे फुलतात, दुप्पट साईज होते शंकरपाळ्यांची, मस्त असे फुललेले आहेत, त्यासोबत Khuskhushit झालेले आहेत. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते तोडून शंकरपाळा. हे बघा, मस्तच, तुम्हाला बघूनच कळत असेल किती सुंदर झालेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाहीयेत. जेव्हा आपण शंकरपाळे तळतो तेव्हा काहींचे शंकरपाळे तेलामध्ये विरघळतात. ह्या चुका टाळण्यासाठी काय करायचं, परफेक्ट मेजरमेंटसहित मी तुम्हाला डिटेलमध्ये सगळं सांगितलेलं आहे. शंकरपाळे तुमचेही असेच होतील. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण कुठली पण एक वाटी घ्यायची, त्या वाटीने मी इथे एक वाटी आणि अगदी थोडीशी वरती साखर आहे ती पातेल्यामध्ये काढलेली आहे. नंतर त्याच वाटीने आपण इथे पाच वाट्या मैदा आहे तो चाळून घेतलेला आहे. व्यवस्थित मैदा चाळून घ्यायचा. त्यानंतर पाच वाट्या आपण मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे रवा टाकायचा आहे. हा रवा बारीक आहे, खूप जाड रवा नाहीये. जर तुमचा जाड रवा असेल तर तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. त्यानंतर अगदी थोडंसं मीठ आणि त्याच वाटीने आपण इथे एक वाटी फक्त पाणी टाकणार आहोत साखरेमध्ये आणि साखर आहे ती मेल्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर सेम वाटीने आपण एक वाटी इथे गाईचं तूप घेतलेलं आहे. हे तूप मी मेल्ट करून घेतलेलं नाहीये, जसं तूप आहे रूम टेम्परेचरवरचं तसंच तूप डायरेक्टली घेतलेलं आहे. ते यामध्ये टाकायचं साखर मेल्ट झाल्यानंतर, आणि तूप पण मेल्ट झालं की गॅस ऑफ करायचा आणि जे आपण हे केलेलं आहे साखरेचं आणि तुपाचं मिश्रण ते पिठामध्ये टाकायचं. सगळ्यात पहिल्यांदा हे चमच्यानेच मिक्स करायचं आहे, कारण ते खूप गरम आहे, त्यामुळे डायरेक्टली हाताने मिक्स करायचं नाहीये, चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एक चमचा पाणीसुद्धा ॲड करायची गरज नाहीये, हे एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला आत्ता जरी हे पीठ सैल वाटत असेल तरी ते आपण पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवणार आहोत. पंधरा मिनिटानंतर ते अगदी परफेक्ट होतं, फुलतो मैदा. आणि पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असं मऊसूद झालेलं आहे, पेढ्यासारखं पीठ होतं. आता एक गोळा करून घ्यायचा आणि तो लाटून घ्यायचा आहे. शंकरपाळे फुलण्यासाठी ही ट्रिक आहे, दोन्ही बाजूने फोल्ड करायचं लाटल्यानंतर, त्यानंतर समोरून सुद्धा फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे शंकरपाळे आहेत ते तळताना फुलतात, त्यामुळे असं करायचं आहे. आता हे बॉक्स शेपमध्येच लाटून घ्यायचं आहे, तुम्ही हे गोल लाटायचं नाहीये, जसं आपण फोल्ड केलं आहे तसंच लाटून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ लाटायचं नाहीये, तुम्ही जाड जर ठेवलं तर तळताना ते छान असे फुलतात. त्यामुळे इथे माझ्याकडे पिझ्झा कटर आहे, त्यामुळे मी त्यांनी कट केलेलं आहे. तुमच्याकडे जर शंकरपाळ्या कटर असेल तर त्यांनी तुम्ही कट केलं तरी पण चालेल.
अगदी मीडियम अशा शेपमध्ये मी शंकरपाळे आहेत ते कट केलेले आहेत. साईडचे जे बाजूचे असतं ते एक्स्ट्राचं काढून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा त्या पिठामध्ये मिक्स करायचं आणि शंकरपाळे आहेत ते असे छान असे बॉक्स शेपमध्ये कट करून घेतलेले आहेत मी, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा जाड करायचे असतील, म्हणजे साईज मोठी करायची असेल कट करताना, तरी तुम्ही करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कसेही कट केले तरी पण चालतील. शंकरपाळे तितकेच फुलतील आणि तेवढेच खुसखुशीत होतील. त्यानंतर आता आपण कढई गरम करायला ठेवलेली, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये पहिलं चेक करायचं. अगदी थोडंसं मी पिठाचा गोळा करून त्यामध्ये टाकलेला आहे. त्याला बबल्स आले की तो साईडला काढायचा. याचा अर्थ आपलं तेल आहे ते परफेक्ट असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण शंकरपाळे टाकणार आहोत. खूप जास्त शंकरपाळे एका वेळेस टाकायचे नाही, जेवढे बसतील त्याच्या थोडे कमी शंकरपाळे आपण कढईमध्ये टाकणार आहोत. असं एक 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 करून शंकरपाळे हळूहळू त्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. आणि सगळ्यात पहिल्यांदा ते दोन मिनटं तरी मिक्स करून घ्यायचं नाही आहे. इथे दोन मिनटं झालेले आहेत. मीडियम गॅसवरती शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर ते चमच्याने मिक्स करायचं, डायरेक्टली झाऱ्याने मिक्स करायचं नाही, नाहीतर ते तुटू शकतात, तेलामध्ये विरघळू शकतात. हलक्या हाताने फक्त आपण गुलाबजाम जसं मिक्स करतो तसं गोल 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 शंकरपाळ्यांना मिक्स करत राहायचं, म्हणजे ते सगळ्या बाजूने परफेक्ट असे तळले जातील. एका साईडनेच फक्त लाल होणार नाही. असं मिक्स करत राहिल्यानंतर तुम्ही बघू शकता याचा कलर आहे तो आता डार्क व्हायला सुरुवात झालेली आहे. गॅसची फ्लेम आहे सेम ठेवायची, जास्त स्लो गॅस ठेवायचं नाही आहे, नाहीतर शंकरपाळे तेलकट होतात. मीडियम गॅसवरती शंकरपाळे तळून घेतलेले आहेत आपण. अगदी तीन ते चार मिनटं लागतात प्रोसेस होण्यासाठी. तुमच्या गॅसच्या फ्लेमवरती डिपेंड आहे आणि कढई किती जाड आहे यावरती डिपेंड आहे शंकरपाळे तळायला किती वेळ लागतो. आता मस्त असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता छान असे गोल्डन झालेले आहेत. लगेचच ते आपण आता काढून घेणार आहोत. मस्तच अशा प्रकारे सगळे शंकरपाळे आहेत ते मी तळून घेतलेले आहेत. मस्तच तुम्ही बघू शकता पूर्ण बाजूने तळलेले आहेत ते. आता तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल किती मस्त आणि खुसखुशीत असे झालेले आहेत. सगळे शंकरपाळे आपले तळून झालेले आहेत रेडी. मस्तच. तुम्ही जर अनिशाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. दिवाळीमधला तुम्हाला सगळ्यात आवडीचा फराळ कुठला हे मला कमेंट करून सांगा. आणि शंकरपाळे आहेत ते तुम्ही बघू शकता किती छान असे फुललेले आहेत. मी एक तुम्हाला तोडूनही दाखवते. मस्तच.
आहा, असेच शंकरपाळे तुमचे देखील होतील. तुम्ही नक्की एकदा पूर्ण प्रोसेस बघा, व्यवस्थित ती ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटूया अशाच रेसिपीसोबत. Thank you.